नातेपुते शिवसेना भवन इथं पत्रकार दिन मोठ्या उत्साहात संपन्न. महाराष्ट्र शासनानं पत्रकार दिन हा 6 जानेवारी रोजी बाळशास्त्री जांभेकर महाराष्ट्र राज्यात हा दिवस साजरा केला जातो. बाळशास्त्री जांभेकर मराठी भाषेतील आद्य पत्रकार आहेत. त्यांनी मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र दर्पण 6 जानेवारी 1832 रोजी सुरू केले होते. याच पार्श्वभूमीवर संपूर्ण राज्यामध्ये 6 जानेवारी निमित्त पत्रकार दिन साजरा केला जातो. त्याचाच एक भाग म्हणून शिवसेना भवन नातेपुते इथं शिवसेना ओबीसी जिल्हाप्रमुख राजकुमार हिवरकर पाटील यांच्या वतीनं माळशिरस तालुक्यातील व नातेपुते परिसरातील पत्रकारांचा गुलाब पुष्प व गिफ्ट देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. या प्रसंगी माळशिरस तालुक्यातील प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, दैनिक साप्ताहिकाचे वार्ताहर प्रतिनिधी तसेच यूट्यूब चॅनलचे संपादक, उपसंपादक, कार्यकारी संपादक यांचा सन्मान केला. या प्रसंगी नातेपुते परिसरातील शिवसेनेचे पदाधिकारी, व्यापारी बांधव तसेच प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते आदी मान्यवर उपस्थित होते.
समाजातील अनिष्ट रूढी परंपरा त्याचा वारसा समाजापुढे हा सातत्यानं अनिष्ट रूढीचा पुढं चालू नये म्हणून खऱ्या अर्थानं लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ज्याच्याकडे बघितलं तसे पत्रकार बांधवाच्या रूपानं त्या महाराष्ट्राची नव्हे देशाची आणि जगात प्रख्यात असं ज्याचं संविधानानं निर्माण करून निर्माण झालेली राज्यघटना, संविधान हे अबाधित ठेवायचं काम कोण करत असेल ते पत्रकार बांधव करतात. आपल्या लेखणीमुळं समाजातल्या उपेक्षित वर्गाला न्याय मिळतो. आपण केलेल्या कामामुळं समाजातल्या बऱ्याच गोष्टी त्या समाजापुढे आणायचं कोण जबाबदारीनं काम करत असेल तो पत्रकार बांधव करतो. कुठलीही सामाजिक गोष्ट निर्माण करताना त्यामागे सगळ्यात मोठी तळमळ असावी लागते. म्हणजे आपल्या सगळ्यांच्या रूपानं ह्यात माळशिरस तालुक्यात अतिशय चांगल्या पद्धतीनं पत्रकारिता केली जाते. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे ज्या ज्या गोष्टी शिवसेनेच्या रूपानं आम्ही आणू शकलो, म्हणजे आवर्जून एक काही गोष्टीचा मी या ठिकाणी उल्लेख करेल. 10,500 रुग्णांना न्याय फक्त पत्रकार बांधवांच्या लेखणीमुळे मिळाला. 10 ST बसचं उद्घाटन आपण अकलूजच्या आगाराला केलं, ते फक्त पत्रकार बांधवाच्या लेखणीमुळे झालं. 27 कोटी रुपयाचा निधी या माळशिरस तालुक्यातल्या नातेपुतेसारख्या एका शहराला मिळाला, सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेबांच्या माध्यमातून आला, ते फक्त पत्रकारांच्या लेखणीमुळे झालं. आणि 27 रेशन दुकानं, एक रेशन दुकान मिळवायला एका आमदाराला जीवाची पराकाष्ठा करायला लागते. असे जवळपास आपण 27 रेशन दुकानं महिला बचत गटाला देण्याचा मान शिवसेनेला मिळाला, ते सुद्धा पत्रकार बांधवांच्या सहकार्यामुळे मिळालं. गेल्या वर्षी आपण सन्माननीय या जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या सुविद्य पत्नी सोनियाताई गोरे आणि यांच्या माध्यमातून श्री श्री शाळेवर कार्यक्रम घेतला होता. त्यात जवळपास 55 सायकली मोफतमध्ये आपण विद्यार्थ्यांसाठी वाटप केलं होतं. त्याच कार्यक्रमामध्ये आपण 27 रेशन दुकानाचे प्रमाणपत्र सुद्धा त्या बचत गटांना दिली होती. म्हणजे काय केलं, सामाजिक काम कसं वाढतं, तर समजा राजकीय गोष्टी कधी त्या वर्षात नाही, काहीतरी 5 वर्षात एकदा निवडणुकीत कधी मिळतं, कुणाला मिळत नाही, सगळ्यालाच काही नेता होता येत नाही.
पण सामाजिक जाणीव कोणाच्या रूपाने जिवंत राहते तर पत्रकार बांधवांच्या रूपाने राहते. म्हणजे प्रत्येक चांगल्या गोष्टीवर जर पत्रकारांनी फोकस नाही टाकला तर कधीही चांगली गोष्ट समाजापुढे येणार नाही. आणि जे तुमच्या ऋणातून कधीतरी या उतराई व्हायचं असेल तर कुणी सगळ्या पक्षांनी, सगळ्या जाती धर्माच्या संघटनांनी, वेगवेगळ्या पक्ष असतील, विरोधी पक्ष, सगळ्यांनी मिळून पत्रकार दिन हा साजरा केला पाहिजे. पत्रकार हा समाजाचा आरसा आहे. समाजाप्रती ज्यानं चांगलं काम, समजा प्रत्येक गोष्ट अशी आहे की आपण हायकोर्टात आम्ही नातेपुते नगर विकास आराखडा भोसले साहेब घेऊन गेलो मुंबईला. म्हणजे काही ज्यावेळेस पहिल्यांदा आपण गेलो तर काही लोकांकडनं अशी मागणी आली की सेकंदा बोलणारा माणूस आहे, किती पैसे द्यायचे तुमचे सांगा. याच गावचा भूमिपुत्र असणारे सतीश राऊत साहेब, बॅरिस्टर सतीश राऊत हे आपल्याला ह्या रूपाने मिळून गेले आणि त्यांनी ही नातेपुते नगर विकास आराखडा हा मोफत लागला गेला.
हॅलो. हॅलो. पाठवतो पाठ काय फट नाही ना?
आणि सगळ्या त्या सगळ्या प्रकरणाला एवढी मोठी धार आली की फक्त पत्रकार बांधवांच्या साथीनं आली.
बरं, चालेल चालेल.
म्हणजे जे नगर विकास आराखडा हा गावाला उद्ध्वस्त करणार होता त्याला थांबवायला कुठेतरी यश आलं.
बरं, चालेल.
म्हणजे ते सांगायचा अर्थ ह्यातला त्या गोष्टीचा आणि हिचा अर्थ एक फार असा मजबूत धागा असा आहे की ही गोष्ट करताना तिथं सेकंदावर पैसे घेतात, पण पत्रकार बांधव इथं उन्हात तानात रानात वनात थंडीचा कुठल्याही 12 महिन्यातल्या चारही ऋतूचा विचार न करता स्वतःला झोकून देऊन काम करतो आणि समाजापुढं सगळ्या गोष्टी पुढं चांगल्या घेऊन जातो.
लगेच लगेच.
म्हणून समाजाला चांगलं काय देत असतं तर पत्रकार बांधव देत असतो. म्हणून माझं ठाम मत आहे की समजा एखाद्या पुढाऱ्यानं राजकीय काम केलं तर त्याला राजकीय खुर्ची मिळेल, एखाद्या सामाजिक काम करता कार्यकर्त्यांना चांगलं काम केलं तर सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्याची ओळख मोठी होईल.
हॅलो. ते ह्याचं कुठं झालं सामान त्यांना ज्या खोट राहिले फक्त डबल कोडे परिसर थांबले बिल पण पुन्हा 86 89 नंबर.
पण पत्रकार बांधवाचा पत्रकार हाच लोगो राहतो, 4 अक्षरामध्ये सगळं आहे. पण एवढं नक्की आहे, या माळशिरस तालुक्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्या जेवढ्या तुमच्या 8.5 सहकार्याने सगळ्या जवळपास आबा 8,500 बातम्याचा संग्रह आपला तयार झाला.
हां हां. खोट नाही उद्या घेतो तुम्हाला, काय अडचण नाही. ती तेवढी पडली.
हे कशानं घडलं तर एका सगळ्या पत्रकार बांधवांनी मागं खंबीर उभा राहिली, चांगली गोष्ट आहे लिहिलं, वाईट काय घडायला लागलं सांगितलं, दोन्ही गोष्टी सोबत घेऊन गेलो म्हणून आपण इथपर्यंत लोकांपर्यंत घेऊन गेलो.
हॅलो. हाँ, भेजता भेजता आदमी भेजता, 2 मिनट रुको, स्टैंड. हाँ, रुको रुको, आदमी आता है 2 मिनट.
म्हणजे अनेक गोष्टी असू द्या. मग समजा नातेपुतेसारख्या शहरातल्या बारीक प्रश्न निर्माण झाला, मामान सरांनी मला ते 2 फोन झाले मला त्या एका विषयामध्ये. बाहेरगावच्या मुलींनी येताना काय प्रॉब्लेम निर्माण व्हायला लागले, काय गाड्या सुपर फास्ट आहे म्हणून त्या कुठं शिंदेवाडी गुरसाळ्यामध्ये थांबणार, त्या वरतून येणाऱ्या तिथल्या शिंदेवाडी किंवा त्या गुरसाळ्या भागात येणाऱ्या मुलींना तिथं पोचायला अडचण निर्माण व्हायला लागली.
स्टँडवर जावा की, माणूस थांबलाय.
आणि ही गोष्टी कुठेतरी आपण कुणीतरी सांगितल्यावर कुणीतरी उचलून धरलं पाहिजे.
जावा स्टँडवर कार्यक्रम होता.
ज्यावेळेस बाहेरगावच्या मुली माता भगिनी समजा नातेवाईकात येतात, शहरात येतात किंवा बाकीच्या तालुक्यात आपण वावरतो, म्हणून आपण रोड रोमियोचा विषय पण तेवढ्या ताकदीने उचलून धरला, त्याचे काही चांगले वाईट परिणाम आले माझ्यापर्यंत.
आदमी
पण भोसले साहेब अशी असती गोष्ट समाजामध्ये चांगलं देताना लोकांना नेहमी संघर्ष करावा लागला आहे. म्हणजे कुणी असू द्या समजा, पण जे ज्या गोष्टी सोबत घेणार त्या काढायला न्यायला पाहिजे आहे. त्या गावात आल्यावर माझं ठाम मत आहे, तुमच्या पत्रकारितेच्या ह्या वटवृक्षाखाली जे जे कोणी येईल त्याला तो फील आला पाहिजे की इथले पत्रकार जागृत आहे. इथल्या पत्रकारांमध्ये माझी पोरगी नातेवाईकाच्या कॉलेज जाऊन घरापर्यंत येऊ शकते. इथल्या पत्रकार बांधवाच्या लेखणीमुळे माझी पोरगी बारामतीतनं सुद्धा संध्याकाळी 8ला म्हणतं घरापर्यंत येऊ शकते. रात्रीच्या 12ला स्टँडवर उतरेल महिला माझ्या घरापर्यंत सहज जाऊ शकते. हा आत्मविश्वास आपल्याला त्या माता भगिनीमध्ये, महिलांमध्ये निर्माण करावा लागेल. म्हणजे परवाच 3 जानेवारीला सावित्रीबाई फुलेंची जयंती झाली, 12 जानेवारीला राष्ट्रमाता जिजाऊंची जयंती आहे. आपल्याकडे काय म्हणलं जातं की छत्रपती शिवाजी महाराज दुसऱ्याच्या घरात जन्माला आले पाहिजेत.
बापू या की.
पण हे सगळं आणताना आपण साहेब या
काय पैसे देतात?
विषयाला आपण लावून धरत गेलो, त्या त्या विषयाला आपण हाताला एक. मग परवा फक्त या सगळ्या गोष्टीतनं काय नातेपुत्याला आणलं एक मी थोडक्यात एक काय गोष्टी सांगतो, काय गोष्टी आपण जाहीर नाही केल्या. मुख्यमंत्री म्हणजे आरोग्यमंत्री आमचे प्रतापराव जाधव साहेब आहेत आणि प्रतापराव जाधव साहेबांना देशभरात नरेंद्र मोदी साहेबांचं एक ड्रीम प्रोजेक्ट आहे की प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी किमान एक तरी आयुर्वेदिक हॉस्पिटल व्हायला पाहिजे.
जातो जातो. तुझं तुझं सेल्फ.
आणि ही भावना त्यांच्या सांगण्यानं आपण जसं पुढे घेऊन चाललोय तसं पहिल्यांदा पत्र आपण त्या त्या विषयाचा पाठपुरावा स्वतः भेटून इथपर्यंत दिला आणि त्याची याबाबतची मंजुरीची पत्र हे सुरुवातीला पत्र दिलेलंच पत्र आहे साहेबांना. ह्याच्या रूपाने अजून तुमच्यापर्यंत ह्याची प्रेस नोट टाकली नाही, पण ह्याची प्रेस नोट साहेबांच्या आदेशानं थोडी थांबवलेली आहे. ज्या दिवशी आपण या सगळ्या गोष्टी करू, सगळ्या लोकांना पण त्या गोष्टी समजून येतील. म्हणजे मी ह्या गाव जिल्ह्याचा भूमिपुत्र आहे, तर मी जिल्ह्याला तर मागितलंच, पण नातेपुतेसारख्या भागाला सुद्धा मागितलं. नातेपुते ग्रामीण रुग्णालयाच्या जागेचा प्रस्ताव सुद्धा सन्मान्य केंद्रीय मंत्र्यापर्यंत पोहोचलेला आहे. त्याचं पत्रही पोहोचलेल्याचं आपल्यापर्यंत पोहोचले, ते सगळी माहिती अगदी ताकदीनं सगळ्या गोष्टी सुरू झालेल्या आहेत. तर कसं आहे की काम काय ही प्रेरणा कुणाच्याही सगळी तुमचाही तुम्हाला दाखवतोय, ह्याचा दिवस आज ठरवून काढलेला आहे. हे तुम्हाला सगळ्या पत्रकार बांधवांचं यश आहे. म्हणजे कुठली माता भगिनी असेल, जे ज्येष्ठ नागरिक असतील, समजा मुली असतील, ज्या मुलीचा जन्म होईल 100 बेडचं महिला हॉस्पिटल ते पण शेवटच्या स्टेजमध्ये येऊन थांबले, सन्माननीय मंत्री महोदयांनी त्याला पण निधी द्यायचं कबूल केलंय. राज्याला नाही जमला केंद्रात निधी द्यायसाठी 150 कोटी दिलं आणि ते का हॉस्पिटल आपल्या इथं पूर्ण होईल. पण आयुर्वेदिकचं हॉस्पिटल जे आहे त्याच्या सगळ्या गोष्टी ज्या सोपस्कर आहेत त्या सगळ्यांना पाहिजे बघायला आपण घेऊ शकता. याबाबतचे सगळे पत्रव्यवहार झालेले आहेत. त्यांच्या साहेबांचं स्वतःच्या मंत्रालयातनं 7 नोव्हेंबरला पत्र बाहेर पडलेलं आहे. हे सगळं आपण दिलेलं निवेदन आहे.
ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या सगळ्यांच्या साथीनं घडत गेलेल्या आहेत, हे आपण त्याचे मेल केलेले आहेत. आणि सगळ्या गोष्टी पोचल्यानंतर त्यांनी सगळ्या पत्राचा जो लेखाजोखा पुन्हा एका मंत्र्यानं एका कार्यकर्त्याला पाठवावा ही खूप मोठी गोष्ट आहे. ही काम आमदार खासदार करतो. आमदाराचा विषय राज्यापर्यंत येतोय, केंद्रात एखादा खमक्या आमदार आहे तो केंद्रापर्यंत जातो, निधी आणतो, विषय वेगळा आहे. पण ही सगळं हे बळ कोणी दिलं तर तुमच्या लेखणीनं दिलं. म्हणून आज आपण सातत्यानं आजपर्यंत बऱ्याच दिवसापासून पत्रकार दिन साजरा करतो. त्याचा उद्देश एवढाच आहे की काय तुम्ही दिलं हे तुमच्या रूपाने हे तुम्हाला दाखवलं की तुम्ही काय देऊ शकला. आज केंद्रातनं पत्र नावाने येणं सचिनजी सोपी गोष्ट नाही. हे काय कोणाला पाठवून माझा कोणी ओळखीचं तिथं नाही. आणि माझी कामाची पद्धत त्याला काय माझ्या समर्थकाला माहिती आणि विरोधकाला माहिती. पण प्रश्न तो नाही की आपण ज्या गोष्टी करायला पाहिजे त्या आपण कोणाला बघायचं बघून घ्या. जे म्हणून पत्रकार दिन साजरा करताना बापू हा खूप मोठा कन्सेप्ट आहे की आपण समाजातनं उतराई होताना कुठतरी उद्या कधी मला माहीत नाही मी कधी नेता होणार का कार्यकर्ता होणार. मी 99% समाजकार्यात राबणारा माणूस आहे. आम्ही नव्यानंच काय सहकार्यांना सोबत घेऊन राजगड ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेची निर्मिती केली. तिचं लोकार्पण उद्घाटन आपण मोठ्या प्रमाणावर थोड्या काही दिवसात सन्माननीय या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांच्या माध्यमातून करतोय. त्याचबरोबर आपण या ठिकाणी म्हणजे माहीत असू द्या गोरगरिबाच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक काय मिळावं प्रमोदजी, तर आपण राजगड नॉलेज सिटीचं पॅरामेडिकलचं 7 कोर्स आपण या ठिकाणी आणलेले आहेत. त्याचं कॉलेजची अख्खी निर्मिती झालेली आहे. आणि हे सगळं होताना म्हणजे ही प्रेरणा तुमची आहे. एका कामासाठी तुम्ही मला फोन केला त्या कामाची मी तुम्हाला मदत करता आली नाही. त्या पुढची ॲडमिशन कोणाची असतील गोरगरिबाचे 100% फुकट होतील यात शंका नाही. हे काय पैसे कमवाय दुकान नाही टाकलं. ही योजना दोन्ही मजल्यावर कॉलेजची निर्मिती झाली, लॅबची निर्मिती झाली, अतिशय चांगल्या पद्धतीनं बेंचेस वगैरे सगळी निर्मिती झालेली आहे. कॉलेजचं आणि बँकेचं उद्घाटन आपण दोन्ही एका दिवशी करतोय. हे सगळं काही गोष्टी आपण पुढे आणल्या, सगळ्या आपल्या रूपाने दाखवल्या. आजच्या कार्यक्रमानिमित्तानं आपण सर्वजण समजा माळशिरस तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून सकाळचं टायमिंग टाकण्याचा माझा स्वार्थ असा होता, मलाही बाहेर मिटिंग आहेत पण सगळ्याचा सन्मान करून जाण्याचा योग मला सोडवत नव्हता आणि मग उशिरा गेल्या ते पोचत नाही, म्हणून आपण थोडासा घाट घातला की आपलं टायमिंग सकाळी 9चं टाकून दिलं. सगळ्यांना विनंती केली, सगळी त्या निमित्तानं एवढा सगळं तुम्ही शिवसेनेवर तुमच्या राजगड परिवारावर मनापासून प्रेम करता त्याबद्दल तुमचा मनापासून आभार आहे. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.